एकदम आहे जसं असं वाटतंय.
मेंटेनन्स काही जगाच्या चांगल्याने केलं आहे.
बघा रॉयल पॅलेस.
सगळेच मस्त आहेत, पण शीश महल मध्ये ना वेगळीच ही होती ना.
ते मला काहीतरी एकदम डेंजर वाटलं.
हा, बांबू पासून बनवलंय मी सगळं.
हम्म, बांबू आणि बाहेर शेण सारवलेलं आहे.
शेण आहे.
मस्त वाटतं रे व्हाईट एकदम.
हम्म.
आणि फिरण्यासाठी तुम्हाला कमीत कमी तीन तासाची तरी गरज आहे. तर चला आता इथूनच सुरुवात करतोय. इथे बघा सर्वात पहिल्या या डोली आहेत, ज्या डोलीमध्ये आतमध्ये बसू वगैरे शकतात. इथे हे बघा बसू शकतात बोलल्यावर आली पहिले बसायला.
हाय.
हम्म. हे बघा इथे डोली वगैरे आहेत. आणि या सर्व सेटच्या नंतर आता आपण चाललो आहोत शनिवार वाड्यामध्ये. हे बघा शनिवार वाड्याचा हा सेट आहे जो मस्त एकदम सेम टू सेम उभारला आहे. आणि आपण आता चाललोय आतमध्ये.
हॅलो राहुल, कसलं बाई महाल महल एकदम.
काय? हा रे,
त्यांचं दरबार भरायचो ना.
हा हा जो पिक्चरमध्ये आपण बघत आलो आहे.
हा, झुंबर बिंबर बघ.
मस्त. हे बघा इथे हे समोर ती मेन सीट आहे आणि इथे बघा त्यांचे राजा महाराजा जे बसायचे ना त्यांची जागा ती या ठिकाणी आहे सर्व. इथे वरती झुंबर वगैरे आहेत, बाजूनी बघा सर्व खांब वगैरे मस्त केले आणि असं वाटतं की एकदम खरोखरच दरबार आहे.
महाराणी धनश्री येत आहे.
हम्म. हे बघा ही सीट आहे जी मेन सीट म्हणजे महाराजांची राणीची वगैरे सीट असायची ती. पे शनिवार वाडा म्हणजे पेशवे ना.
हा, पेशवा लोक बसायचे.
हा हे बघा इथे हत्ती वगैरे ठेवलेलं आहे, इथे पाटी हे आहे. आणि हा सिंहासनाच्या समोर जो राजांचा पूर्ण वाडा भरायचा ना तो समोर हा आहे. हा शनिवार वाडा पूर्ण एकदम मस्त वाटतोय आणि एक नंबर इथे सेट केलेला, एक नंबर.
ये इथे बस, ये बघ जरा कसं राजा कसं वाटतंय.
अरे पण सेट आहे, सेट आहे असं अजिबात वाटत नाही ना.
प्रॉपर एकदम, म्हणजे एकदम आहे जसं असं वाटतंय.
हा तर हे बघा आता आम्ही या ठिकाणी बसलोय आणि इथे बसून जो समोर बघण्याचा फील आहे ना, असं वाटतं की मी आता कोणातरी ऑर्डर देणार आणि ते माझं काम लगेच करून टाकणार आहे. बघा बॅक साईडनी मस्त वाटते एकंदरीत सेट पण मस्त केले आहेत. आणि हे जे सेट आहेत ना त्याचा आता वापर कशासाठी करतात म्हणजे हा जरी पानिपतमध्ये केला असेल पण हा आता कुठली समजा पुढची मूवी कुठली आली जी महल रिलेटेड आहे, महाराजां रिलेटेड आहे किंवा सिरियल असेल तर त्यासाठी हे सेट तेव्हा वापरण्यात येतील.
ते दुसऱ्या मूवीज मध्ये यूज
तेव्हा ते बाहेर म्हणाल्याप्रमाणे म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये सगळे ते म्हणाले की हे ते सर्व भाड्याने वगैरे सर्व ते देत असतात, त्या प्रकारे इथे ते भाड्याने घेऊन या ठिकाणी सर्व ते शूट केले जातात.
रेंट नाही. हा,
चला आपण
तुला इथे बसून कसं वाटलं ते तर सांग.
सांगितलं ना, असं वाटलं मी राजा आहे.
<laughs> मागच्या सर्व सेट प्रमाणे हा पण सेट अजिबात वाटत नाही, एकदम रिअल असं आहे असं वाटतंय.
हा पण आतापर्यंत तुला कुठला सेट आवडला?
मला शीश महाल एक नंबर आहे.
शीश महल. हा भाई एक नंबर होता तो. हे बघा इथे हत्ती वगैरे सर्व जे एंट्रन्सला तुम्हाला दिसतील मागच्या व्हिडिओमध्ये.
गोठा आहे इथे, गोठा आहे.
गोटा नाही आहे, घोडे आहेत.
हा हा
हे बघा, आता आपण यांच्या घोड्यांच्या इकडे आलेलो आहे. हो, मस्त वाटत ना व्हाईट व्हाईट. हॅलो, मस्त वाटतं रे व्हाईट एकदम.
हम्म.
अबा हा पण इथे बसलाय. चला, हे बघा, आता आपण बॉलिवूडमध्ये प्रवेश करतोय. काहीतरी इन्फॉर्मेशन मे बी असू शकते.
हे केबीसी केबीसी वरती असो.
अरे कोण बनेगा करोडपतीच्या सेटवरती आपण आलोय आता.
इंडियन.
हा, हे एनडी स्टुडिओ असंच लावलं आहे. जेव्हा तो प्रोग्राम असणार तेव्हा तिकडे हे लावणार. हे बघ, इथे बस, इथे माझे फेवरेट अमिताभ बच्चन या ठिकाणी बसायचे. हे बघा, इथे ही सर्व पब्लिकची जागा आहे पब्लिक बसण्यासाठी. आणि इथून त्यांची एंट्री असायची अमिताभ बच्चनची. आणि के बी सीमध्ये जे ऑडियन्स आहे ते सर्व इथे बसलेले असायचे आणि इथे तो शो व्हायचा. भारी. दिसायला आपल्याला टी व्हीमध्ये केवढं मोठं वाटते ना.
आता पण त्याची शूट फिल्म सिटीला असते ना.
आता गोरेगावला आहे, पहिल्याच कुठल्या तरी सीझनला ती इथे झालेली आहे.
हा हा.
मस्त. आणि आता आपण जाणार आहोत रॉयल पॅलेसला, पण त्याच्या आधी आपल्याला हा मित्र भेटलेला आहे. मित्र, नाव का तुझं?
अरुण.
अरुण. अरुण इथे भेटलेला आहे आणि जो स्टार्टिंगपासून आमच्याबरोबरच आमच्या आजूबाजूला फिरतोय. तुला आतापर्यंत कसं वाटलं हे?
चांगलं आहे.
मस्त आहे.
मेंटेनन्स काही जगाच्या चांगल्याने केलं आहे, पण काही अजून पाहिजे, मतलब थोडा बहुत और कर सकते.
हां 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 बरोबर. कारण की आपण कसं टूरचे आपण पैसे देतो तर ते थोडं चांगलं बघितलं तर आपल्याला पण मस्त वाटेल.
हां, थोडं चांगलं. येस येस.
पण आतापर्यंत तुला कुठला सेट सर्वात जास्त आवडला?
शीश महल आणि ते जोधा, त्या साईडचे जोधा अकबर.
अरे जोधा अकबर तर असं वाटलं मी खरोखरच कुठल्या तरी फोर्ट जवळ गेलो.
खरोखर. Yes yes yes.
Okay ठीक आहे. आणि कुठून आलास तू?
Dombivli.
Okay ठीक, पहिल्यांदा आलास ना?
First time.
Okay ठीक आहे, चालेल, thank you.
Welcome.
तर आता मी तुम्हाला एन डी स्टुडिओबद्दल थोडक्यात सांगतो, कारण की ही एन डी स्टुडिओची दुसरी व्हिडिओ मोठ्या गोष्टी म्हणजे जास्त गोष्टी असल्यामुळे मी ते एकाच व्हिडिओमुळे दाखवू शकत नव्हतो, म्हणून मी हा दुसरा पार्ट करतोय. ज्यांनी पहिली व्हिडिओ बघितली नसेल त्यांच्यासाठी ही माहिती थोडक्यात सांगतो पटकन. nitin chandrakant desai यांचा हा स्टुडिओ आहे. हा जो एन डी स्टुडिओ आहे तो karjat स्टेशनपासून इथे यावं लागते. जर आपण बसने आलो तर पर पर्सनचे दहा रुपये घेतात, जर आपण रिक्षा टॅक्सीने आलो तर तीस रुपये घेतात.
दहा रुपये शेअरिंगचे.
हां, शेअरिंगचे. तर एन डी स्टुडिओमध्ये येण्यासाठी पर पर्सनचे पाचशे रुपये आहे.
एंट्री फ्री
हां, आणि चिल्ड्रनचे तीनशे रुपये आहेत. आणि सकाळी तीनशे रुपयाचे आहे.
आणि सिनियर सिटीजन पण तीनशेच.
सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा स्टुडिओ ओपन असतो. या ठिकाणी इनडोअर आउटडोअर सर्व प्रकारचे शूट आपल्याला बघता येतात. जे फिल्म सिटीपेक्षा इथे वेगळं पण काय आहे की इथे जे सेट केलेले आहेत ते तसेच तसेच अजून आहेत. उदाहरणार्थ जोधा अकबर, प्रेमरतन धनपायो, पानिपत असे खूप सारे मूवी आहेत की यांचे या ठिकाणी सेट आपल्याला बघता येतात. तुम्ही जर ते बाकीचे सेट सर्व मोठे मोठे भारी भारी सेट तुम्ही जर बघितले नसाल तर या एन डी स्टुडिओची याच्या पूर्वीची व्हिडिओ म्हणजे पार्ट वन तुम्ही नक्की बघा.
नक्की बघा, खूप मस्त आहे.
ही व्हिडिओचा सेकंड पार्ट आहे. आणि आता आपण चाललो आहोत रॉयल पॅलेसजवळ, म्हणजे जे सलमान खानचं प्रेमरतन धनपायो ह्या मूवीचा जो रॉयल पॅलेस होता ना, जो एकदम अलिशान असा, त्या ठिकाणी आपण चाललो आहोत आणि आपण आता त्याच्याच गेटवरती आहेत. चला. आणि बघा, रॉयल पॅलेसच्या गेटवरती ना इथे वेडिंग मास्टर प्लॅन लिहिलेला आहे, म्हणजे हळदी वगैरे सर्व कसं काय असते ते. मे बी या ठिकाणी लग्न होत असणार आहे.
भारी आहे ना एकदम.
हा बघा, रॉयल पॅलेस.
हा आपल्याला प्रेमरतन धनपायोमध्ये बघायला भेटतो सलमान खानचा महल. आणि समोरून जो बघण्यासाठी वाटतोय ना, एक नंबर वाटतोय, एक नंबर. आणि एकदम असं रिअलवाला वाटतोय. भारी बांधकाम काय केलं आहे यार. आणि इकडे या बाजूला हे लाईनीमध्ये असे सर्व हत्ती आहेत आणि तिकडे आपल्याला जाण्यासाठी गेट आहे.
हत्ती
चला तर हे बघा, आपण आता रॉयल पॅलेस जवळ आलेलो आहे. मे बी ते लग्नाचं ठिकाण हेच असणार आहे, कारण की हा असा इकडे लॉन्ज आहे. आणि बॅक साईडला आपण बघू शकतो इथे महलच्या इकडे आलो आहे रॉयल पॅलेस जवळ. आणि रॉयल पॅलेसच्या बरोबर समोरचा व्ह्यू हा आहे. फक्त बघा इथे आलात ना त्या गेटवरती या शिड्यांवरती वगैरे चढू नका, कारण की हे सेट आहेत आणि ते फक्त बघण्यासाठीच असतात. आणि आता आपण चाललो आहोत रॉयल पॅलेसच्या आतमध्ये. नमस्कार दादा, सलमान खानचा शूट इथे आहेत ना, प्रेम रतन धन पायो. हे बघा, अरे हा, आणि समोर ते बघा तिकडे आहे ना, तिकडून सलमान खानची एंट्री होते खालती खालती येण्यासाठी.
किती गारगार वाटलं. हा
आणि इथे हा एकंदरीत असा परिसर आहे, इथे बाजूला वगैरे बसलेले वगैरे. आणि इथे एक डान्स पण आहे. आणि वरच्या साईडला इथे माहिती आहे काय, ते बहिणीनं ते करार करतात, बहिणीनं करार करतात ना, तेव्हा बहीण इथे असते आणि तिथून ते तिकडून चालत येते त्यांच्या राज तिलकसाठी. आणि सलमान खान तेव्हा या ठिकाणी असतात. हा बघा प्रेम रतनमधला रॉयल पॅलेस, भारी सेट तशा तसाच अजून ठेवलेला आहे इथे, म्हणजे दुसऱ्या कोणातरी यूजसाठी वगैरे. तिथे काय नाही, ते तो भाग ओपन असतो सेटचा. आणि हे बघा आपण साईड अँगलनी बघतोय इथे.
अच्छा,
कसा वाटला रॉयल पॅलेस?
मस्त आहे.
भारी ना? आणि शीश महल पण मस्त होता ॲक्च्युली.
शीश महल एक नंबर होता. म्हणजे हे सगळेच मस्त आहेत, पण शीश महल मध्ये ना वेगळीच ही होती ना.
हां, हुफ, आता आम्ही निघालेलो आहोत रॉयल पॅलेसमधून. जो रॉयल पॅलेस मी प्रेमरतन धनपायोमध्ये बघितलेला, सेम तसाच्या तसाच मला या ठिकाणी बघायला मिळाला. कारण कसं फिल्म सिटी किंवा शूटिंग म्हटलं तर ते सेट आपल्याला तसेच त्या ठिकाणी कधी बघता येत नाहीत. आणि हे बघा इथे ही अशी बसण्यासाठी जागा आहे आणि पेंटिंग वगैरे केलेली आहे वॉलवरती. पण हे मला जास्त आवडलं कारण की इथे ना हे बघा पाणी आहे समोर, त्या ठिकाणी सोफा आहे बसायची जागा, आणि इथे हे पाणी आहे.
हो ना. हा माहिती नाही कुठल्या ह्याच्यात आहे.
कशामध्ये दाखवलं आहे मला माहिती नाही, तुम्हाला जर माहिती असेल तुम्ही सांगू शकतात. पण एकंदरीत हे मस्त वाटते. फक्त इथे लाईट थोडी कमी आहे, कारण की ऑब्व्हियसली आता शूट कोणता नाही त्याच्यामुळे, पण मस्त वाटते. ह्याच्यामध्ये जर पोहायला दिलं असतं तर आता अरे भाई गरमी किती झाली आहे, त्याच्यात एवढा आनंद, मस्त वाटलं असं.
काय हा सेट नक्की सांगा तुम्ही कुठे बघितला असाल तर.
हां, अरे भाई हे सेट संपतच नाही आहेत. अरे काय सेट वाटतंय हे बघा, इथे पण पाणी आहे, इथे स्विमिंग पूल, हा स्विमिंग पूल आहे बघ, स्टेप्सनी स्टेप्स खाली उतरायचे आहेत.
जोहर, मी म्हटलं जोहर करत आहे.
आणि तिथे खोलवरती ते बघा, तिकडे त्या ठिकाणी बसण्याची जागा आहे, प्लस वरती पण बघण्याची जागा आहे. आणि इथे पण बसायला हा राजहंसची सीट आहे. आणि एकंदरीत हे सेट आहेत ना, लय भारी आहेत, लय भारी आहेत.
भारी आहे.
रॉयल पॅलेस आपण बाहेरून तर बघितला, जो किती अलिशान वाटतोय, पण ही बघा त्याची बॅक साईड, पत्रे वगैरे असतात आणि तो आतल्या साईडने एंटर करण्यासाठी नसतो, फक्त तो आतल्या साईडनी दिसतो आणि बाहेरच्या साईड असे सर्व हे सिमेंटच्या प्लेटी वगैरे असतात. आता आपण कुठे चाललोय? अशोका दरबार ना? अशोका दरबार, जिथे अशोका सिरियलची शूट झाली होती. आणि हे बघा इथे काही नाही कशी वेल्डिंगचे केलेले आहेत, जिथे आतमध्ये काहीतरी शूट बीट झालं असेल. बोला पुंडलिक वरद
हरी विठ्ठल तुकाराम.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. खूप सुंदर अशी श्री विठ्ठलाची या ठिकाणी मूर्ती आहे आणि बरोबर त्याच्या मागे अशोका दरबार आहे. हा अशोका दरबार आहे ना, तो अशोका नावाची एक सिरियल होती, त्याच्यामध्ये हा पूर्ण यूज केला होता आणि खूप मोठा आहे.
हे काय देवीचं मंदिर आहे.
अरे हा, एकदम गुफेसारखं आहे ना.
आणि हे बघ, हे खालचं ही जमीन आहे बघ, फोमचं आहे वाटतं.
हा, एक खालती फोम आहे आणि अशी गुफा दाखवलेली आहे आणि समोर देवीचं मंदिर आहे.
हा
बाप रे, असं वाटलं कुठल्या काळामध्ये आलो ना.
हा, हे बघ कसं ते कुठल्या काळातलंच हे काय
हा, ते सर्व कोरलेलं वगैरे. आणि इथे मोठी खंडर आहे आणि या खंडरमध्ये देवीची मूर्ती आहे. भारी वाटते हे, मला काहीतरी एकदम डेंजर वाटलं.
हा, म्हणजे असं दाखवायचं दाखवत ना.
आणि हा एकदम अशी भयान भयान जागा.
हा.
आणि वरती बघा व्हेंटिलेशनसाठी जागा पण आहे. चला बाहेर जाऊया. आणि आता आपण प्रवेश करतोय आपल्या महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगड या किल्ल्यावरती.
हे ना, हे बघ काय राहुल, हे सगळी शस्त्र.
हा रे बघा, आपण रायगडामध्ये प्रवेश केलेला आहे. रायगडचा किल्ला आहे हा. इथे सर्व हे शस्त्र वगैरे दाखवलेले आहेत. हा म्हणजे हे सर्व काम चालू असताना याचा यूज होत असेल ना. हा, इथे बघा सर्व जिरेटोप, ढाल, तलवार सगळं काय काय आहे महाराजांच्या काळातलं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तिकडे पण आहे राहुल आतमध्ये.
काय आलं?
त्या साईडला पण आहे.
हा, आपण आता आलो आहोत रायगडमध्ये, रायगड किल्ल्यावर.
हे किती काय काय आहे.
हा, भरपूर काय काय आहे ना. मग शूटिंगसाठी काय इथे भ-, किती बा मशाले आहेत त्या.
हा, मशाली वगैरे. हा,
आणि इथे पण भरपूर काय काय आहे.
आणि तिथे अच्छा.
ते रूम आहे त्याच्यात.
अ, या साईडला रायगड.
हां, नाही, हे वरचं रायगड.
अच्छा, हा रायगड.
हा, पायऱ्यांच्यावरनं हे राजगड आहे.
ओके. अच्छा, म्हणजे एकाच, अ,
हां, एकाच सेटवर ते ते भाग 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 आहे.
एकाच सेटमध्ये रायगड पण आणि राजगड पण.
हम्म.
अच्छा
ते येईलच आहे गाव.
अच्छा, पुढच्या साईडला गाव आहे आणि तिथे काय रूम आहेत काय?
ते रूम आहे किल्ल्यावर.
म्हणजे किल्ल्यावरच्याच रूम. ओके, या ठिकाणी इथे किल्ल्यावरच्याच रूम आपल्याला बघायला मिळणार आहेत. अरे सेम ना एकदम भारी यार, इम्प्रेस.
हो, हे बघ देवघर आणि इथे झोपण्यासाठी जागा आहे.
त्यांचा पंखा वाटतं तेव्हा त्यांना असं पंखा पण वाटतं. वा.
हा, हे बघ इथे पाळणा पण आहे. हा बघा पाळणा
हिरवा पाळणा पाळणा.
बाल शिवाजीचा, भारी यार. आणि ते अशी त्यांची बाल्कनी त्या टाईपची, ते बाहेरून तिकडे बघण्यासाठी वगैरे.
बघूया इकडे कसे.
इकडे आपण बघूया हा लोकेशन कसा आहे तो. जंगल आहे पूर्ण रे.
हम्म. बिबट्या बिबट्या नाही.
म्हणजे हे पण ना रायगड आणि राजगड दोन्ही पण एकाच ठिकाणी. भारी.
तसे स्ट्रक्चर सेम असतं, कळत नाही ना कुठला गड काय.
हा कुठला किल्ला, फक्त एंट्रन्स वगैरे त्याच्यावरनं फक्त कळण्यात येते. मस्त.
ते तिकडे मोठे मोठे आरसे पण आहेत.
हम्म, चल नाही तर मेकअप करत राहशील तिकडे. आणि हे बघा आता आपण चाललो आहोत रायगडावर. हा बघा हा रायगड किल्ल्याचा एंट्रन्स. हा मध्ये सर्व ही एम्प्टी जागा आहे. या ठिकाणी अशी घरं वगैरे आहेत जी गावामध्ये असायची ती. आणि आता आपण प्रवेश करतोय रायगडावरती. हा बघा इकडे असं दरबार वगैरे आहे, म्हणजे महाराज समोर बसलेले असतील, त्यांचे सर्व मंत्री या ठिकाणी बसलेले असतील, काहीतरी आदेश देत असतील, तेव्हा मे बी हा यूज होत असेल. असे बाजूबाजूला छोटे छोटे रूम आहेत, त्या वेगळ्या वेगळ्या सेटसाठी वापरण्यात आलेल्या आहेत. चला हे बघा आपण आता महाराजांच्या किल्ल्यामधनं बाहेर आलेलो आहे. या ठिकाणी आता सर्व गाव सुरू झालेलं आहे. प्रॉपर जे जुन्या काळातली गावं होतात ती आपल्याला सगळी या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. चल. अरे व एक नंबर रे, हे असं फक्त पिक्चरमध्येच बघितलं आहे रे मी.
छान छान. हा हे बघ, हे वाला वडाचं झाड ना, हे बघ मंदिर आहे हे.
हां हे बघा इथे झाडं, इथे गावं आणि इथे हे मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. म्हणजे खरं मंदिर नाही, तो पण सेटच आहे. पण हे बघा गाव, जुन्या काळची गावं बघा.
वृंदावन.
इकडे हे मातीचं वृंदावन आहे, इथे मटकी वगैरे सर्व सोफा वगैरे ठेवलेला आहे मस्त या झाडाच्या खाली आहेत. आणि हे बघ ती घरं, शेणापासून बनवलेली घरं.
हा छोट
हे बघा शेणाची घरं आहेत या ठिकाणी. जुन्या काळातले सर्व या ठिकाणी आपण गावामध्ये आलो, जिथे बैलगाडी वगैरे सर्व काही नाही काही दिसते आहे. आणि एकदम रिअल वाटते हा, अजिबात कुठेही वाटत नाही की आपण या सेटवरती आलेलो आहे.
एक नंबर
जबरदस्त एकदम. थांबा एखाद्या घरामध्ये आपण जाऊन बघूया.
बाहेरपेक्षा बघ इथे बघ राहुल, कसं थोडं तरी हे वाटतंय.
काय थंडावा.
हा, हे प्रॉपर असं थंड, पण आतमधल्यापेक्षा बाहेर, इथे बाहेरपेक्षा आतमध्ये असं छान आहे.
हा शेवटी नॅचरल गोष्ट आहे ना ही.
हम्म. बांबू पासून बनवलंय मी सगळं.
हम्म, बांबू आणि बाहेर शेण सारवलेलं आहे.
शेण.
या ठिकाणी आपण बाहेर चाललेलो आहे, पण या वॉलवरती ना वरच्या साईडला सर्व मराठी अभिनेते दाखवलेले आहेत. सिद्धार्थ जाधव, अतुल कुलकर्णी, नसे हे कोण, श्रीराम लागू, नाना पाटेकर, महेश मांजरेकर वगैरे सर्व लांबपर्यंत आहे.
श्रीराम लागू.
आणि दोन्ही साईडनी ही वॉल मस्त वाटते. या बाजूला नट आहेत आणि या बाजूला नटी आहेत. हे बघा माझे ऑल टाईम फेवरेट दोन ॲक्टर लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ. ऑल टाईम जेव्हा जेव्हा ह्यांचा पिक्चर लागतो ना, आमच्या घरी तो पिक्चर लागलाच पाहिजे. आणि या एन डी स्टुडिओमध्ये फक्त खाण्यासाठी हे एकच दुकान आहे ज्या ठिकाणी आपल्याला कोल्ड्रिंक वगैरे मिळते, वेफर वगैरे मिळते आणि आईस्क्रीम वगैरे अवेलेबल आहे. म्हणजे एवढ्याच फक्त गोष्टी इथे मिळतात, बाकी तुम्ही तुमच्याकडून कॅरी करू शकतात. आणि हे बघा आता धनश्री जे आतून आली आहे ना, ते एक म्हणजे कोर्ट म्हणून यूज होत होता त्याचा, पण या कोर्टाच्या बाहेर जी झाडं आहेत ना रांगेमध्ये, त्याच्यामुळे त्या कोर्टला अजून शोभा आली आहे. मस्त. हे बघा इथून आतमध्ये आपल्या कोर्ट केससाठी इथून जायचं आणि हा कोर्ट.
जेल पण आहे.
हे बघा इथून आपण एंट्री केली होती आणि हा जो वॉल आहे पोस्टर वॉल, ते म्हणजे राजा हरिश्चंद्र जो पहिला मूवी, तिकडून अगदी लेटेस्टच्या मूवी म्हणजे बादशाहपर्यंत वगैरे, वास्तव वगैरे इथपर्यंत सगळ्या मूवीचे या ठिकाणी पोस्टर लावलेले आहेत. आणि हे जे वातावरण आहे ना इकडलं, म्हणजे शांतता वगैरे, जागा मेंटेन वगैरे एक नंबर केलेली आहे. तर चला मित्रांनो, आपण या एन डी स्टुडिओची सेकंड व्हिडिओ थांबवतो आहे आणि या ठिकाणावरून आपण आता पुन्हा प्रभादेवीच्या दिशेने निघतो आहे.
दमायला झाला आता.
हां, खूप दमाला झालं. म्हणजे आम्ही ॲक्च्युली चुकीच्या टायमाला आलो होतो. साडे अकरा बारा वाजता आपण आपले व्हिडिओ चालू केले. ऑब्व्हियसली ते लांब होतं आपल्यापासून, त्याच्यामुळे इथे पोचायला मला लेट झाला.
हम्म.
आणि आता वाजले किती, तीन अडीच वाजलेले आहेत आणि आपण आता आपली व्हिडिओ थांबवतो. ही आपली एन डी स्टुडिओची म्हणजे nitin chandrakant desai यांच्या स्टुडिओची सेकंड व्हिडिओ होती. ह्यामध्ये मी तुम्हाला जास्तीत जास्त गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला, पण हेच व्हिडिओ तुम्ही जर पहिला पार्ट बघितला तर तुम्हाला याच्याबद्दल सगळी माहिती मिळेल. म्हणजे किती वाजता यायचं असते, किती रुपये आहे, सगळं सगळं माहिती सांगितलेली आहे. या ठिकाणी सर्व आपल्याला सेट म्हणजे मोठ्या मोठ्या मूवीचे म्हणजे जोधा अकबर, प्रेमरतन असे मोठे मोठे आपल्याला या ठिकाणी सेट बघायला मिळतात. महल असू दे, जेल असू दे, किल्ले असू दे, सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला. दोनच प्रॉब्लेम मला वाटले. एक म्हणजे आपल्याला स्वतःला फिरायचं असते या ठिकाणी, स्वतःचं ज्ञान स्वतःच घ्यायचं असते.
हा,
आणि दुसरी हां, म्हणजे स्टार्टिंगला ते लोकं सांगणार की कुठे काय आहे, कुठून कसं जायचं, कुठे काय आहे, कुठे कुठल्या मूवीमध्ये वापरलं होतं ते, ते माहिती देतात.
सुरुवातीला ते फक्त सांगतात, बाकी नंतर आपलं आपण फिरायचं.
पण त्या लोकेशनला गेल्यावरती आपल्यासोबत कोणी नसो. दुसरी गोष्ट मला प्रॉब्लेम वाटला तो म्हणजे आपण त्याच्यावर काहीही करू शकत नाही, ते म्हणजे ऊन.
<laughs>
ऊन म्हणजे ना खूप म्हणजे मो एक म्हणजे एक प्रकारे मोकळी जागा आहे, म्हणजे डोंगराळ भागाच्या बाजूचा एरिया आहे, पण ज्या ठिकाणी झाड आहे ना तिकडे भाई गावची फील आहे, जिथे मी आता थांबलो आहे.
पण झाडं बिडं पण आहेत, पण तरी पण छान आहे.
मला व्हिडिओ संपवायचे होते, मी म्हटलं हिला अरे आपण या ठिकाणी थांबूया, जरा मला बरं वाटतं. या आंब्याचं झाड आहे, आंबे अजून लागलेले नाही आहेत, हां, पण झाडाखाली थांबलं मला मस्त वाटलं.
मोहर पण नाही आंबे.
एकंदरीत एन डी स्टुडिओची सफर मला खूप आवडली. स्ट स्टुडिओची टूर पण मला आवडली. म्हणजे वेगळे वेगळे लोकेशन आपल्याला बघता आले त्या ठिकाणी. मला सर्वात जास्त आवडलं ते म्हणजे शीश महल, जो पहिल्या व्हिडिओमध्ये बघितला आहे. जोधा अकबरचा सेट तो पण पहिल्या व्हिडिओमध्ये, आणि रॉयल पॅलेस पण, आणि ते अशोकामध्ये अशोकाच्या आपण आतमध्ये गेलो होतो ना ते खंडरमध्ये मंदिर ते, आणि आपल्या महाराजांचं रायगड आणि राजगड दोन्ही पण.
आणि रॉयल पॅलेस पण. हा, गुहा ते.
तर आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. आता तुम्हाला ही कशी वाटली नक्की कळवा. तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात आणि पूर्ण दिवस जाणार आणि फिरण्यासाठी तुम्हाला कमीत कमी तीन तासाची तरी गरज आहे.
आला तर पूर्ण दिवस जाणार आपण, पूर्ण दिवस.
तर
आणि आता निघता निघता एक दुकान दिसलं आम्हाला खायचं
हां, शेवटला एक दुकान दिसतं ज्या ठिकाणी थोडंफार खाण्याचं आणि थंडा वगैरे त्या ठिकाणी सोय.
आहे.
तर हा ब्लॉग आता इथेच थांबवतो. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.
हात दुखला.